श्री स्वामी समर्थ. आज तीस जानेवारी आहे आणि आज शुक्र प्रदोष आहे. तसेच आज शुक्रवार आहे. आपली कुलदेवी आणि महालक्ष्मीची सेवा करण्याचा दिवस आहे. तसेच आज भगवान शिवशंकरांचा प्रदोष व्रत आहे. सायंकाळी केलेली शिवपूजा भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे आणि ह्यावेळी केलेल्या पूजेने आपले दोष जातात, आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळतात, आपले अडथळे दूर होतात, तसेच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, विवाह नोकरीचे प्रश्न सुटतात, तसेच आपल्या घरात आजारी व्यक्ती असेल तर त्यांना आरोग्य लाभते, त्याचप्रमाणे व्यसनमुक्ती होते. त्याच्यामुळे आज तुम्ही शिवहर शंकर नमामि शंकर, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभू ह्या नावानं सुद्धा तुम्ही घोष करत आज शिवशंकरांची पूजा करू शकता. तसेच तुम्ही आज महालक्ष्मीची आपल्या कुलदेवीची सेवा करू शकता. आज श्री सुक्ताचं पूजन करा, महालक्ष्मी अष्टक वाचा, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या बऱ्याच अडलेली कामं दूर होतात, आपल्या मनोकामना पूर्ण होतात. तरी आज तुम्ही या सेवा नक्की करा. तुम्हाला काही अनुभव आले असतील तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.